आज मी करणार आहे वरणातील फळं. त्यासाठी मी तूर डाळ घेतली आहे. त्याच्यामध्ये टॅमॅटो, हळद आणि तेल टाकून कुकरला लावून घेतणार घेणार आहे. त्यासाठी मी चार पाच शिट्ट्या करून घेणार आहे कुकरमध्ये. त्यामुळे डाळ छान शिजल, मऊस मऊ होईल छानपैकी. डाळीमध्ये डाळीमध्ये तेल, हळद आणि टॅमॅटो टाकल्याने डाळीला आपल्या छान टेस्ट येते. तुम्ही नक्की करून बघा अशा प्रकारे. आणि चार पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि एका साईडला आपण पीठ घ्यायचं आहे चाळून. पीठ चाळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हळद, लाल तिखट लाल तिखट थोडं बेडगी मिरचीचं तिखट टाकायचं आहे. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. आणि हे सर्व मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका साईडला गरम करत तेल ठेवायचं आहे. तेल गरम करून ह्याच्यामध्ये ह्या पिठामध्ये टाकायचं आहे आपल्याला. त्यामुळे त्या चकोळ्या असतात त्या छान होतात. आता हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. असं गरम तेल टाकल्याने आणि त्याच्या पिठाची चव छान लागते. आता हे पीठ आपल्याला छानपैकी मळून घ्यायचं आहे. असं मळून घ्यायचं आहे पीठ चांगलं. जेवढं पीठ छान मळाल तेवढं ती छान होतात फळं. अशा प्रकारे पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपण अर्धा तास तसंच ठेवायचं आहे. असं हे अर्धा तास पीठ ठेवायचं आहे. त्यानंतर आपली डाळ जी शिजून झाली आहे ती आता आपण छान अशी बारीक करून घेऊया. आणि थोडंसं पाणी ओतून मी अशी डाळ छान शिजली आहे. तर एका साईडला आपण काय करायचं, तेल गरम करत ठेवायचं. आणि मी कांदा, लसूण आणि कढीपत्ता हे ह्याच्यात टाकण्यासाठी घेतलेला आहे. तर आता आपल्याला तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकायची आहे.
त्यानंतर फोडणीसाठी मी कांदा, लसूण आणि को कढीपत्ता घेतला आहे. तर आता आपल्याला हे तडतडून झाल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण टाकायचे आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. आता हे हलवून घ्यायचं आहे. आणि आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. आलं लसूणची पेस्ट टाकून झाली की हलवायचं आहे. छान शिजून द्यायची आहे पेस्ट. असे हलवून हलवून हलवत राहायचं आहे, नाहीतर मग खाली चिकटते पेस्ट. त्यानंतर हळद टाकायची आहे. हळद टाकायची आहे. त्यानंतर लाल तिखट घरगुती टाकलेलं आहे मी आणि थोडंसं कलरचं तिखट टाकलेलं आहे काश्मीरीचं. बघा किती छान कलर आला आहे. हे हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर मॅगी मसाला थोडासा टाकायचा आहे. मॅगी मसाल्यामुळे चव छान लागते. आता हे एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपली जी डाळ शिजलेली होती ती आपण टाकायची आहे आणि हलवून घ्यायचं आहे. आणि मी एका साईडला एका साईडला पाणी गरम करत ठेवलेलं आहे, तर ते पाणी आपण ह्याच्यामध्ये नंतर टाकणार आहे. आता हे पाणी गरम केलेलं आहे ते टाकते मी, जेणेकरून आपली डाळ आहे ती लवकर डाळीला उकळी येईल आणि अजून पाणी लागेल असं मला वाटतंय, त्यामुळे मी अजून अजून पाणी ओतते ह्याच्यामध्ये. पाणी ओतून झाल्यानंतर छान उकळी येऊन द्यायची आहे डाळीला. त्यानंतर आपण जे पीठ भिजवून घेतलेलं होतं त्याची आता गोल अशी चपाती करून घ्यायचं आहे. इकडं डाळीला उकळी आली आहे. छान पातळ लाटायची. पातळ लाटल्यामुळे छान छान लवकर शिजते. हे अशा हे अशी आपण जशा शंकरपाळ्या करतो तशी मोठ्या साईजमध्ये करून घ्यायची आहे.
हे असे आकार करून घ्यायचा शंकरपाळीसारखा. आणि जेव्हा डाळीला उकळी येते तेव्हा टाकायचं आहे आपल्याला. हे असे करून घ्यायचे आणि एक एक या डाळीमध्ये सोडायची. तुम्ही नक्कीच करून बघा, छान लागते ही रेसिपी. वरणातील फळं हलवून घ्यायचं आहे छान. असे एक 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 टाकून घ्यायचं आहे आपल्याला. असे एक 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 टाकून घ्यायचं आहे. आता छान उकळी आली आहे. आता हे शिजतच आलं आहे. उकळीवरच टाकायचे, त्यामुळे ते असे एकामेकाला चिटकत नाहीत. असं हलवून घ्यायचे आहे. हलवून घेतल्यामुळे ते एकमे मोकळे होतात, एकामेकाला चिटकत नाही. आता छान शिजलंय. आता छान शिजली आहेत वरणफळातली फळं. आता आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे आणि छान शिजले आहेत. आणि नंतर मग वरून कोथिंबीर टाकायची आहेत. अशा प्रकारे तयार झाली आहेत आपली वरणातील फळं. कशी वाटली रेसिपी ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर नक्कीच करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपली वरणफळं तयार झाली आहेत. तुम्ही पण करून नक्कीच बघा, छान लागतात.